पैलवान शुभम कोळीकर गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान मनोज माने कुस्ती सम्राट अस्लम काजींचा पठ्ठा कुर्डुवाडी सोलापूर.
मनोज माने हा गंग कुर्डुवाडीचा पैलवान आहे. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा आहे. कुर्डुवाडी सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात. आणि शुभम कोळेकर गंगावेस तालीम कोल्हापूर अशी जोड लावलेली आहे. आणि मारणे वस्ताद त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहे. कुस्ती चालू झाली. नरेंद्र मारणे सतर्क पंच आहे. कुस्ती तगडी लागलेली आहे. डाव प्रतिडाव चालू झालेले. भव्य आणि दिव्य असं मैदान. नाता पवार पारगावकर उपस्थित झालेले, त्यांचा कुस्ती मैदानच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
या ठिकाणी
संदीप बापू राजकर उपस्थित आहे.
आरपीआय मुळशी तालुका अध्यक्ष माननीय विशाल शेठ शेळके, आरपीआयचे अध्यक्ष विशाल शेठ शेळके यांचाही यथोचित मानसन्मान किरण शेठ ढोरे यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. मिलिंद भाऊ शेळके आपणही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहात. आपलाही यथोचित मानसन्मान मल्लिकार्जुन कुस्ती दंगल कमिटीच्या वतीने करण्यात येतोय. दुर्वा हॉटेलचे प्रोप्रायटर शांतारामजी शिर्के आपणास विनंती असेल सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी पुढे यायचे. हॉटेल विशालचे प्रोप्रायटर विशाल शेठ शिर्के आपणास विनंती आहे आमच्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी यायचे. या ठिकाणी प्रगतीशील शेतकरी माननीय शंकरभाऊ जाधव आपल्यालाही या ठिकाणी मल्लिकार्जुन कुस्ती दंगल कमिटीच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. ज्या मान्यवरांचा व्यक्तिमत्वांचा नामोल्लेख केलेला आहे त्यांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचे. सरपंच नरेश भाऊ भरम यांना विनंती आहे आपण मान्यवरांचा सन्मान करायचा आहे.
साहिल मोहळ, प्रकाश कोळेकर तयारीला लागा. आपण लगेच तयारी करून मैदानमध्ये चला.
त्याचप्रमाणे माननीय मंदार शेठ इंगोळकर युवा उद्योजक आपलाही यथोचित मानसन्मान या ठिकाणी संपन्न होईल.
साहिल मोहळ, प्रकाश कोळेकर.
विशाल हॉटेलचे प्रोप्रायटर माननीय विशाल शेठ शिर्के यांचा मानसन्मान करण्यासाठी या ठिकाणी काळूराम शेठ बाळंज
हा आणि लागत असलेली कुस्ती बाबू मेंढे हातवरती करा.
सरपंच
गंगावेस तालीम कोल्हापूर आणि संग्राम पानसरे हनुमान आखाडा ही कुस्ती मंगेश सेठ इंगोळकर, हा सॉरी मंदार सेठ इंगोळकर आणि कुंडलिक सेठ होलावळे यांच्या वतीने अकरा हजाराची कुस्ती आहे. कुंडलिक सेठ आखाड्यात या, मंदार सेठ आखाड्यात या. कुस्ती लावण्यासाठी बाबू मेंढे आलेला आहे, संग्राम पानसरे आलेला आहे. चालू कुस्तीनंतर अतुल पवार आणि ऋषिकेश चव्हाण मंथन साठे आणि प्रतीक उमापे आत या. बाळासाहेब धनवे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात येत आहेत.
माननीय श्री बाळासाहेबजी बारमुख यांना विनंती आहे, प्रगतीशील शेतकरी आपलाही यथोचित मानसन्मान करण्यात येतोय कमिटीच्या वतीने. बाळासाहेबजी बारमुख. त्याचप्रमाणे दुर्वा हॉटेलचे प्रोप्रायटर शांताराम दादा शिर्के आपणाही विनंती असेल आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे.
आणि कुस्ती लावण्यासाठी मान्यवर मंडळी आखाड्यावरती आलेले आहेत. शबास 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 शबास. मैदानमध्ये तीन कुस्त्या चालू आहेत. डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या आणि शाबास. पंच सतर्क आहे तिथं. डाव प्रतिडाव चालू आहे. प्रदीप सेठ गायकवाड, त्याचबरोबर बाळासाहेब भिंताडे यांचं थोड्याच वेळामध्ये या कुस्ती मैदानासाठी आगमन होत आहे. पैलवान अमित भाऊ पिंगळे त्यांना मैदानवरती घेऊन येत आहे. बाळासाहेब भिंताडे, सरपंच कासारसाई आणि प्रदीप सेठ गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
या ठिकाणी माननीय विजय शेठ एनपुरी युवा नेते आपलाही यथोचित मानसन्मान या ठिकाणी मल्लिकार्जुन कुस्ती दंगल समितीच्या वतीने करण्यात येतोय. विनंती असेल आपण सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचे. ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केलेला आहे त्यांना विनंती असेल आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. तमाम कुस्ती शौकीनांचे, कुस्ती प्रेमींचे या ठिकाणी अतिशय आदरपूर्वक, सन्मानपूर्वक, स्नेहपूर्वक
कैलासवासी पुंडलिक शेठ फाटक, माजी सरपंच चांदवली शिरवली यांच्या स्मरणार्थ केतन शेठ फाटक मैदानाची कुस्ती मैदानामध्ये लागते.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष सन्माननीय अक्षय शेठ मोरे मान्यवरांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कुस्ती कुस्ती लावण्यासाठी मैदानमध्ये केतन शेठ फाटक, सोन्या भाऊ लांडगे, संकेत दळवी, भास्कर राऊत, रोहित सुपेकर, यश पिंगळे, वैभव रुकर या मान्यवरांनी ताबडतोब मैदानमध्ये चला.
मान्यवर मंडळी उपस्थित झालेले आहेत सर्वजण. मान्यवर मंडळींचा या ठिकाणी सन्मान होतोय आखाड्यावरती.
एक मिनिट, या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन मल्लिकार्जुन कुस्ती दंगलची ही दंगल अनुभवण्यासाठी कासारसाईचे माजी सरपंच प्रसिद्ध उद्योजक माननीय श्री बाळासाहेबजी भिंताडे हे आवर्जून उपस्थित राहिले आहेत.
बोला.
आदरणीय बाळासाहेबजी भिंताडे यांचा यथोचित मानसन्मान मल्लिकार्जुन कुस्ती दंगल कमिटीच्या वतीने करण्यात येतोय. या ठिकाणी माननीय संकेत भाऊ दळवी भाऊंच्या शुभ हस्ते बाळासाहेबजी भिंताडे सरपंचांचा यथोचित मानसन्मान शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान होतोय.
अक्षय दादा
मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौड दोन हजार चोवीस वर्ष दहावा आहे. अत्यंत सुंदर आणि देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मिनी महाराष्ट्र केसरी समजली जाणारी ही मल्लिकार्जुन कुस्ती दंगल. भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष अक्षय दादा मोरे आपलाही यथोचित मानसन्मान संपन्न होईल. त्यांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी अमित भाऊ पिंगळे, संस्थापक मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पैलवान अमित भाऊ पिंगळे यांना विनंती आहे, आपण मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. पारंपरिक वाद्यांचा गजर होतोय, अत्यंत सुंदर हलगी वादन. प्रदीप शेठ गायकवाड आपलाही यथोचित मानसन्मान आमच्या पौड ग्रामस्थांच्या वतीने, मल्लिकार्जुन कुस्ती दंगल समितीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आपला मानसन्मान संपन्न होतोय. सर्व मान्यवरांना या ठिकाणी मानाची समजली जाणारी शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. या ठिकाणी सरपंच नरेश भाऊ भरम, संकेत भाऊ दळवी, अमित भाऊ पिंगळे सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान होतोय. प्रदीप शेठ गायकवाड, युवा संघटक राष्ट्रवादी काँग्रेस, आपलाही सन्मान होतोय.
आणि दानशूर व्यक्तिमत्व असणारी मंडळी आखाड्यावरती आलेली आहे. बाळासाहेब भिंताडे जरा हात वरती करा. शाबास. प्रदीप सेठ गायकवाड हात वरती करा. आणि सर्व परिचित असणारे या मैदानाचे संयोजक अमित भाऊ पिंगळे हात वरती करा. या तिघांनी मिळून शाहू विजय गंगावेस तालमीला दहा लाख रुपयाची मदत केली सर्व पैलवानासाठी तालमीला. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या करा. खरोखर त्या गंगावेस तालमीवरती अमित भाऊंचं फार मोठं प्रेम. मी गेले अकरा वर्ष झाले या मैदानाला येतोय. प्रत्येक वर्षी शेवट कुस्ती कुणाची? गंगावेस तालमीच्या पैलवानची.
आणि त्यांचा पुतण्या आज चैतन्य पिंगळे त्या गंगावेस तालमीला सराव करतो. या मंडळींनी सर्व जणांनी दहा लाख रुपयाची मदत गंगावेस तालमीला केलेली आहे. धन्यवाद. खरोखर आपण एका हाताने दिलेला आहे एका तालमीसाठी, बजरंगबली निश्चितपणाने आपल्याला दोन हाताने देणार हे तितकंच खरं आहे. हे लाल मातीचा आशीर्वाद आहे. आज जी दोन नंबरला कुस्ती होणार आहे, पैलवान माऊली कोकाटे आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर ही बाळासाहेब भिंताडे सरपंच कासारसाई, प्रदीप सेठ गायकवाड युवा संघटक मावळ आणि आशुतोष भाऊ पिंगळे युवा नेते यांच्या वतीने माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर दोन लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती या मैदानावरती होणार आहे.
साहिल मोहोळ प्रकाश कोळेकर, साहिल मोहोळ प्रकाश कोळेकर ताबडतोब मैदानवरती चला.
माननीय श्री मंदारजी इंगुळकर युवा उद्योजक आपणास विनंती आहे सन्मान स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचे. शांतारामजी शिर्के.
हे हे पहा, ऐका, इथून पुढं पाच पाच.
प्रतीक येवले, युवराज वाकडे, मंथन काळभोर, अनंत जाधव, चेतन दरगुडे ताबडतोब मैदानवरती चला. साहिल मोहोळ प्रकाश कोळेकर, मनोज पुजारे हात वरती करा. मुन्ना हिंगे आलेला आहे. अरविंद सेठ एकुर्गे बालाजी डेव्हलपर्स यांच्यातर्फे अकरा हजार रुपये इनामाला कुस्ती लागते. अरविंद सेठ एकुर्गे ताबडतोब मैदानमध्ये चला. बालाजी सेठ एकुर्गे आपण ही कुस्ती लावण्यासाठी मैदानमध्ये या. मंगेश सेठ बनकवडे आपण ही मैदानमध्ये चला. पैलवान चैतन्य पिंगळे गंगावेश तालीम कोल्हापूर, या कुस्ती मैदान.
या मैदानामध्ये आगमन होतोय ज्या पैलवानने महाराष्ट्रातल्या संपूर्ण भारत देशातल्या अनेक पैलवान तगड्या कुस्त्या केल्या, पंजाब केसरी किताबाचा मानकरी. ए ए उलट नाही, असं इकडे इकडे पैलवानजी पैलवानजी ऐसे पीछे. हा बस. Welcome welcome welcome. Umesh Mathura number एक ला लढणारा पैलवान आखाड्यात आलेला आहे. आज सिकंदर शेख पैलवान बरोबर लढणार आहे उमेश मथुरा.
अरविंद सेठ एकुर्गे, आपण ताबडतोब मैदानमध्ये तर आपल्या शुभास्ते लगेच कुस्तीची सलामी दिली जाईल.
माननीय मंदारजी इंगोळकर आपणास विनंती आहे सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे. मंदारजी इंगोळकर, बाळासाहेबजी बारमुख, बाळासाहेब रामचंद्र बारमुख,
ऋषिकेश पवार, तनिष्क कदम,
बाळासाहेब रामनाथ बारमुख यांना विनंती असेल आपणही सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे.
राघू भागू गुरव यांच्या स्मरणार्थ मान्य मंगेश सेठ गुरव, आपण ही ताबडतोब मैदानावरती या. मंगेश सेठ गुरव साहेब, आपण मैदानावरती चला, आपल्या शुभास्ते कुस्तीची सलामी दिली जाईल.
या ठिकाणी भैरवनाथ देवस्थान कमिटीचे अध्यक्ष
ऋषिकेश पवार हातवरती करा. गंगावेश तालीम कोल्हापूर, तनिष्क कदम सह्याद्री संकुल,
काळूरामजी बाळंज यांच्या शुभास्ते या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान होतो.
कैलासवासी राघू भागू गुरव यांच्या स्मरणार्थ मान्य मंगेश सेठ गुरव यांच्यातर्फे अकरा हजार रुपयाची कुस्ती पुरस्कृत केलेले. आपण ताबडतोब मैदानावरती या.
या ठिकाणी युवा नेते विजय शेठ एनपुरे मान्यवरांना विनंती असेल सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे.
देवेंद्र राऊत साहेब, आपण ही मैदानावरती चला.
विजय शेठ एनपुरे.
साहिल मोहोळ आलेला आहे. प्रकाश कोळेकर पहिला पुकार.
कुस्ती दंगलचा थरार अनुभवण्यासाठी सचिनजी जोरी आपणही उपस्थित, मनपूर्वक हार्दिक स्वागत. युवा नेते माननीय रोहित दादा दळवी सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे. रोहित दादा जोरी दळवी, रोहित दादा दळवी ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करतोय त्यांना विनंती असेल आपला यथोचित मानसन्मान स्मृतिचिन्ह देऊन सन्मान होतोय. भास्करजी राऊत आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचे.
लक्ष्मणाप्पा ठोंबरे, किरण कुमार आगनेन यांच्या शुभहस्ते पैलवान साहिल मोहोळ हातवरती करा.
नितीन शेठ तोंडे,
विरुद्ध प्रकाश कोळेकर सदाशिवनगर.
अक्षयजी
लक्ष्मण मारणे असतात, आपण मैदानमध्ये या.
पैलवान कृष्णा बारमुख सुधीर कुदळे ताबडतोब मैदानमध्ये चला. या कुस्तीसाठी गौतम सेठ जांभुरे, विराज सेठ गुजराती दहा हजार रुपये नावाची कुस्ती मैदानमध्ये लागेल. कृष्णा आलाय का?
माननीय नितीन शेठ तोंडे यांना विनंती आहे मंचावरती यायचे. नितीन शेठ तोंडे मान्यवरांना विनंती आहे सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचे. नितीन शेठ तोंडे. या ठिकाणी मुळशी तालुका मंडप ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष
लखान सेठ तांबे तांबेकर यांच्या शुभहस्ते कुस्तीला सुरुवात होते.
उमेश शेठ गावडे, मुळशी तालुका मंडप ओनर्सचे असोसिएशनचे अध्यक्ष उमेशजी गावडे आपणास विनंती आहे.
दत्ता भावरुकर यांच्याकडून समर्थ दळवीला शंभर रुपये बक्षीस आलेला आहे. धन्यवाद. कृष्णा बारमुख गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध सुधीर कुदळे लवळे. या कुस्तीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून गौतम सेठ जांभुरे आणि विराज सेठ गुजराती आपण मैदानमध्ये या. आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागेल.
या ठिकाणी युवा उद्योजक आणि मुळशी तालुका मंडप ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष पैलवान उमेश रावजी गावडे,
गौतम सेठ जांभुरे व विराज सेठ गुजराती दहा हजार रुपये नावाला कुस्ती लागेल मैदानमध्ये.
उमेश शेठ गावडे यांचा यथोचित मानसन्मान संपन्न होतोय.
या कुस्ती मैदानसाठी एक महिला कुस्तीपटू पैलवान अंशु मलिक, राष्ट्रीय विजेती, हरियाणा आखाडा सोनीपत, महाराष्ट्र केसरी, एक महिला महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती येते. कोकाटे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे पहिला पुकार. अनिकेत कोकाटे दुसरा पुकार. अरे बापरे.